आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे जिल्ह्यातील मुळशीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांच्या सुनेनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्यानं खळबळ उडाली आहे. या घटनेवरून राजकीय वर्तुळातही संताप व्यक्त होत आहे. वैष्णवी हिचा तिच्या सासरच्यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केला. या छळाला कंटाळून वैष्णवीनं गळफास लावून आत्महत्या केली होती. मात्र वैष्णवीच्या कुटुंबांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप केल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. शवविच्छेदन अहवालात वैष्णवीच्या अंगावर अनेक ठिकाणी असलेल्या जखमांचा उल्लेख आहे. वैष्णवीच्या वडिलांना लेकीच्या अंगावरील जखमा पाहून धक्काच बसला. त्यांनी याबद्दल तिचा नवरा शशांक आणि सासरे राजेंद्र हगवणे यांना विचारणा केली. त्यावर राजेंद्र आणि शशांक यांनी तुम्हाला आधीच सांगितलेलं आम्हाला पैसे पाहिजेत, तुझ्या पोरीला आम्ही काय फुकट नांदवायचं म्हणून तिला मारून टाकलं असं उत्तर दिलं. जावयाचे आणि त्याच्या वडिलांचे शब्द ऐकून वैष्णवीच्या वडिलांच्या काळजात धस्स झालं. सासरच्यांकडून वारंवार पैशांची मागणी केली जात होती. काही काळ त्यांनी लेकीचा विचार करून पैसे दिले, पण जेव्हा दोन कोटी रुपयांची मागणी झाली आणि त्यांनी नकार दिला तेव्हा छळ अधिक वाढला. वैष्णवी हगवणे हिच्या वडिलांनी सासरच्या मंडळींनी हुंड्यांसाठी आपल्या मुलीचा छळ केल्याचा आरोप केला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवीच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार सोळा मे रोजी शशांकनं फोन करून तुमच्या लेकीला घेऊन जा असं सांगितलं होतं. यानंतर काही वेळातच नातेवाईकांनी सासरी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण समोरून कोणीही प्रतिसाद दिला नाही. यानंतर दुपारी साडेचारच्या सुमारास शशांकचा पुन्हा फोन आला. वैष्णवीनं गळफास लावून घेतल्याचं त्यांना सांगितलं. शशांकनं त्याच्या सासऱ्यांना बावधन येथील चेलाराम रुग्णालयात येण्यास सांगितलं. रुग्णालयात आणण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. तिच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीचे ठळक खुणा होत्या. हात, मांडी, पाय, पाठीवर जखमा होत्या. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.